राज्याच्या राजकारणात नाही तर देशाच्या राजकारणात खळबळ उडवून देणारा निकाल काल विधानसभा अध्यक्षांनी दिला. यामध्ये शिवसेनेची 2018ची घटनाच त्यांनी मान्य न करता 1999ची निवडणूक आयोगाने दिलेली घटना मान्य असल्याचे सांगत पुढचा निकाल दिला. यामुळे उद्धव ठाकरेंच्या पक्षप्रमुखाच्या अस्तित्वासह पक्षप्रतोद आणि इतर गोष्टीवर निकाल देणे सोपे झाले आणि संपूर्ण निकाल ठाकरे गटाच्या विरोधात गेला. आता ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात या विरोधात दाद मागण्याची तयारी करत आहे. अशावेळी ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ ujjval Nikam यांनी नार्वेकरांच्या निकालाविरोधात लढण्यासाठी मार्ग दाखविला आहे. नार्वेकरांनी भरत गोगावलेची पक्षप्रतोद म्हणून निवड वैध ठरवली आहे, परंतु सर्वोच्च न्यायालयाने गोगावलेची निवड अवैध ठरवली होती. तसेच नार्वेकरांनी दोन्ही व्हीप ग्राह्य धरले आहेत. यामुळे दोन्ही बाजूचे आमदार अपात्र ठरले नाहीत असे दिसते. दोन्ही व्हीप ग्राह्य धरण्याला आधार काय असे सांगताना निकम यांनी सर्वोच्च न्यायालयात गोगावलेच्या मुद्द्यावरून भक्कमपणे बाजू मांडता येईल असे म्हटले आहे. व्हीपचा मुद्दा ठाकरे गटाला सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनाला आणून द्यावा लागेल. सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने निकालात प्रतोदाबद्दल महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं होतं. अध्यक्षांनी त्या निर्णयाला हरताळ फसलाय का हे तपासावं लागेल असे निकम म्हणाले. पक्षप्रमुख ही संकल्पनाच घटनेत नाही हे अध्यक्षांनी विधान केले. त्यासाठी त्यांनी कुठल्या गोष्टीचा आधार घेतला आहे? आधार नसल्यास ते ठाकरे गटाला सिद्ध करावं लागेल असे निकम म्हणाले.